जन्मलेलं बाळ कसं असतं? जर तुमचा जन्म जुलैमध्ये झाला असेल तर तुम्ही कसे आहात, तुमचा स्वभाव कसा आहे ते आता आपण पाहणार आहोत. पण सगळ्यात महत्त्वाचं काम तुम्हाला करायचं ते म्हणजे Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल, बरोबर, अगदी बरोबर, लाईक सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनला क्लिक करायचं आहे. त्याचबरोबर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचायचा आहे, त्यासाठी आपल्याला शेअर देखील करायचं आहे. आता पाहूयात आपण जुलै महिन्यात जन्मलेले लोक कसे असतात. जर तुमचा जन्म जुलै महिन्यात झाला किंवा जुलै महिन्यात बाळ जन्माला आलं तर अशी मंडळी प्रतिभावान असतात, मेहनती असतात, जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन हा सकारात्मक असतात. म्हणून छोट्या छोट्या गोष्टीतही या महिन्यात जन्माला आलेल्या व्यक्ती आनंदी राहतात. मेहनती असल्यामुळं वाटेल ते काम करतात का, तर असं नाही. जे काही काम करतात ते स्मार्ट वर्क करतात. हार्डवर्कर जरी असल्या तरी हार्ड वर्क हे स्मार्ट पद्धतीने करायचं काम जुलै महिन्यातली मंडळी करतात. या व्यक्तींना नवनवीन मित्र बनवणे, चित्र पाहणे, चित्रपट पाहणे, प्रवास करणे, खाणे पिणे, निसर्गामध्ये रमणे अशा गोष्टी आवडतात. आपल्या इच्छेनुसार ही मंडळी करिअर निवडतात आणि त्यामध्ये ते यशस्वी होतात. कधीकधी जुलैमध्ये जन्माला आलेल्या मंडळींना झटपट श्रीमंत होण्याची इच्छा असते, म्हणून अशा मंडळींना बहुतांशी शेअर मार्केटची खूप आवड निर्माण होते, पण त्यातून विशेष फायदे काही होत नाहीत. जुलै महिन्यात जन्माला आलेल्या व्यक्तींना खेळामध्येही रस असतो. त्यांची जर इच्छा असेल तर ते चांगले खेळाडू होऊ शकतात. तसंच एक चांगला व्यापारी बनण्याचे गुणही त्यांच्यामध्ये आहेत. ते चांगले बोलू शकतात, ते उत्तम निवेदक बनू शकतात, ते उत्तम अभिनेता देखील बनू शकतात. पण जुलै महिन्यात जन्माला आलेल्या मुलांचा एक थोडासा दुर्गुण आहे, तो म्हणजे मोडी असणं. अर्थात तो स्थायी भाव आहे, मात्र हा गुण त्यांना त्यांच्या प्रेमजीवनामध्ये मात्र हा अवगुण ठरू शकतो. कारण कभी खुशी कभी गमवाला माहोल राहतो. कुटुंबामध्ये किंवा कोणत्याही नाते संबंधामध्ये स्पष्टपणाने आपला मुद्दा मांडण्यासाठी ही मंडळी टाळाटाळ करतात. मात्र यामागं या व्यक्तींचं अत्यंत नाजूक आणि कोमल हृदय मानलं जातं, त्यामुळे ते असे वागतात. प्रेमाच्या बाबतीत या व्यक्ती अत्यंत गंभीर आणि भावनिक असतात. या राशी या महिन्यात जन्मालेल्या आलेल्या व्यक्ती ह्या यांना जर कोणी धोका दिला प्रेमामध्ये तर तो धक्का या राशींच्या व्यक्ती लवकर पचवू शकत नाही. जुलै महिन्यातल्या लोकांचा गुण असा आहे की ते अतिशय हळुवार मनाचे असतात. त्यांच्या मनामध्ये कोणासाठीही हेवा दावा नसतो. ते अचानक आनंदी होतात आणि त्यांना अचानक रागही येतो. प्रतिभाशाली असल्यामुळं वाचनाची आवड असते, पाहण्याची, चांगलं चित्रपट वगैरेची आवड असते. परंतु कधी कधी आहे ना, यांच्या आळशीपणामुळे यांचं फार मोठं नुकसान होतं.
जुलैमध्ये जन्मलेल्या लोकांना समजून घेणे हे तसं प्रत्येकासाठी सोपं नसतं. ते कधीकधी अतिशय गूढ देखील वागतात. ते आशावादी असतात, ते शांत स्वभावाचे असतात, ते आपला प्रत्येक निर्णय काळजीपूर्वक घेतात. हो, जुलैमध्ये जन्माला आलेले त्यांच्या जीवनाचे फंडे अतिशय स्वच्छ आणि स्पष्ट असतात. कधी, कुठं, किती आणि कसं बोलावं हे जुलै महिन्यातल्या मंडळींना चांगलंच माहिती असतं. आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी वाटेल त्या थराला जाऊ शकतात. पैशावर अवलंबून राहत नाही. बाय हुक बाय क्रुक ते मिळवल्याशिवाय राहत नाही. पैशाच्या बाबतीतही ही मंडळी अतिशय बेफिकीर असतात. कोणत्या वेळेला कोणता पैसा किती खर्च करायचा हे या व्यक्तींना योग्य पद्धतीने कसा करायचा खर्च ते माहिती असतं. कोणत्याही प्रकारचा नकार या व्यक्तींना पचवता येत नाही. आपल्या आजूबाजूला नेहमी इतरांनी राहावं, गर्दी राहावी, आपल्यावर प्रेम करावं, आपलं पॅम्परिंग करावं अशी देखील जुलैमध्ये जन्माला आलेल्या व्यक्तींची इच्छा असते. या व्यक्ती प्रमाणापेक्षा जास्ती अधीर आणि उत्सुक असतात. आपल्याबद्दल आणि इतरांबद्दल माहिती काढून घ्यायची हा देखील या मंडळींचा स्वभाव असतो. विशेषतः त्यांच्याजवळ असणाऱ्या व्यक्तींबद्दल ते कशा आहेत, त्या मैत्रीच्या लायकीच्या आहेत का नाही, त्यांचे स्वभाव कसे आहेत याबद्दलची जाणून घेण्याची किंवा त्यांच्या व्यक्तिगत जीवनाबद्दल जाणून घेण्याची जुलैमधल्या मंडळींना खूप उत्सुकता असते. या मंडळींना कोणाचं वाईट करण्याची कधी इच्छा नसते, त्यामुळे दयाळूपणा अगदी नको तितका भरलेला असतो. कोणी गोड बोलून सहज फसवू देखील शकतं. म्हणजे कधी कधी हुशारी असली तरीसुद्धा भावनेच्या भरामध्ये नुकसान होण्याची शक्यता असते. दुसऱ्याचं ऐकून घेण्याची क्षमता या व्यक्तीमध्ये जास्त प्रमाणात असते, पण कोणी आपली निंदा केलेली मात्र आपल्याला आवडत नाही. जुलैमध्ये जन्म घेणाऱ्या व्यक्ती ह्या तशा रहस्यमयी स्वभावाच्या असतात. क्रिएटिव्ह लाईनमध्ये करिअर करण्यासाठी प्राधान्य तुम्ही देऊ शकता. शाळा कॉलेजमध्ये अभ्यासामध्ये कदाचित तुम्ही हुशार असाल किंवा नसाल, पण बुद्धिचातुर्याच्या जीवावर तुम्ही कोणाच्याही गोष्टीला कधीही आव्हान देऊ शकता. मोठी मोठी कामं तुम्ही सहजतेने पूर्ण करू शकता. या महिन्यात जन्मलेल्या, जुलैमधल्या जन्मलेल्या व्यक्तिमत्वासाठी अगदी म्हणू शकेन की ही मंडळी आकर्षक असण्याबरोबरच यांच्याकडे लोक ॲटोमॅटिकही आकर्षित होतात. तर अशा पद्धतीने जुलैमधले जर तुमचा जन्म असेल किंवा तुमचं बाळ असेल तर त्याचा स्वभाव अगदी असा आहे. आहात का तुम्ही तसे?
जरूर.
आणि गेल्या महिन्यात आपण जून महिन्याच्या एक तारखेला हे भाग पाहिले, या जुलैच्या आपण पाहतोय. अशाच पद्धतीने ऑगस्ट, सप्टेंबर असे आपण पुढचे भाग देखील पाहणार आहोत. तुम्हाला जर हे भाग आवडत असतील तर अर्थातच शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. या बाबतीत माझी खूप सारी पुस्तकं प्रसिद्ध आहेत, ती पुस्तकंसुद्धा आपण घेऊ शकता, त्यातही आपल्याला खूप सारी माहिती वाचायला मिळेल. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचं तुम्हाला जय साईराम.